गुड इव्हनिंग माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघा, मी आत्ता माझ्या मुलीकडनं आले, फ्रेश झाले जरा आणि देवापुढे दिवा लावला आहे. तर म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करावी लागेल. बघू आता काय करायचं. भाजी नाही आहे मला, तर जाऊन भाजी आणायची आहे. तर जाऊन भाजी आणेन मी, कारण का हे म्हणलं ते महालक्ष्मींचीच आता एकदम भाजी आणूया. पण आज वार बघा आहे बुधवार आहे, गुरुवार शुक्रवार शनिवार म्हणजे अजून पाच सहा दिवस महालक्ष्मी येतील मंगळवारी आणि ब बुधवारी जेवण आहे, म्हणजे आज आठवा दिवस जेवण आहे. मग आठ दिवस पाच सहा दिवस काय तसेच थांब थांबायचे का? भाजी लागणारच आहे आता. आज कसं तर भागवलं, पण उद्या आता डबा डब्याला भाजी लागणार आहे, उद्या आज संध्याकाळी भाजी लागणार आहे. तर मी आता जाऊन आणते भाजी, बघते आता यांना विचारते किती वेळ यायला, तसं मग मी जाऊन भाजी आणेन. हे बघा, मी सगळं आता देवापुढे दिवा लावलेला आहे. काय देवापुढे दिवा लावला आहे. आता किचन कट्टा तर साफ आहे. कुठला नाही राहू दे, तेवढा बारीकच बरं आहे, व्यवस्थित आहे, बारीक जास्त नाही आहे. सासूबाई म्हणतात बारीक दिवा किती केला बाहेरचा, पण एवढा ठीक आहे. तर आता मी सासूबाईंना सांगून जाते, जरा भाजी आणते. हे चष्म्याला काय लागले, तर भाजी आणते मी आता. आत्ता आता ही भाजी आणायला चालली. विरांशला घेऊन दवाखान्यात गेलेत रसिका आणि हां विनायक, म्हणजे जावई आणि मुलगी दोघंही. मी म्हणलं नाही का त्याची पॉटी चेक केली, पण नॉर्मल रिपोर्ट आलेला आहे. तरीसुद्धा तो कीर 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 करतोय, काय दुखतंय का काय कुणास ठाऊक. तर आज दवाखान्यात बोलवलं होतं, डॉक्टरांकडे आत्ता घेऊन गेले ते, आणि ते तिकडे गेले आणि मी इकडं आले, असं झालं. तर चला आता मी भाजी आणायला जाते. का पिशवी घेतलेली आहे तात्पुरती, थोडी छोटी पिशवी का घेतली की तात्पुरतीच भाजी आणायची दोन दिवसासाठी, पुन्हा मग आणता येईल. चल भाजी आणायला जाते काकू, मी भाजी आणायला जाते भाजी. ह्या काय कपडे मला आलंच नाही ना, राहू दे इथं कपडे तसेच, तो येईलच. इथंच जाते मी भाजी आणायला जवळ. आता ना लिफ्ट बाहेर आहे का, लिफ्ट पुन्हा लिफ्टचं बटन दाबले, येईल आता वरती.
भाजीशिवाय दोन दिवस कसे तर काढले खरं. कधी कांद्याची भाजी केली एक दिवस, आज केला डाळ कांदा, असं किती दिवस मग आणावं तर लागणारच आहे भाजी. त्याच्यामुळे मी आता चालली खाली. नेमकं हे खाली आहेत का काय बघू. चष्मा धुरकट झालेले आहे, पुसून घ्यावं लागेल. चला मी चालली आता भाजी आणायला. नेमकं हे गाठ पडलेत खाली. मी लिफ्टमधनं खाली उतरले आणि ते होते खाली, हे होते वरती जाण्यासाठी. बघा पाऊस यायला लागले बारीक बारीक. पाऊस खूप, किती बारीक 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 पाऊस यायला लागलाय. आता ढोलचा आवाज ऐकू येतो बघा तुम्हाला. ढोल. हे इथं क्लब हाऊस आहे आणि ग्राउंड आहे तिकडं. क्लब हाऊसला लागूनच ग्राउंड आहे. तर तिथं मुलं ना हे वाजवतात ढोल. आणि हे बघा आवाज ऐकू येतो ना. झाडी वाढल्यामुळे हे बघा इथं झाडी खूप आहेत. तुम्हाला ते काय ग्राउंड काही दिसणार नाही झाडांमुळे. क्लब हाऊस आहे इथे, ते वरती दिसतं क्लब हाऊस आहे इकडे या साईडला. रस्त्याने कोणी नाही जास्त, कोणी एखाद दुसरं दिसतं. पायी पायी चालली, अगदी जवळ आहे गेट. हे बघा गेट, हे बघा गेट आलेले, गेटच्या इथे लगतच आहे. हे बघा भाजीचं दुकान, हे बघा भाज्यांचं दुकान चांगलंच यायला लागलंय. हे बघा भाजी घेऊन चालली मी आता घरी. आणि ते पाऊस चांगलाच यायला लागलाय. मागून गाडी आली का? हे बघा चांगलाच पाऊस आला. जाताना अगदी बारीक होता, आता थोडा वाढलाय, म्हणजे दिसत पण नव्हता. आता बघा पाणी पाणी ओलसर. हे बघा ओलसर वाटतं ना तुम्हाला रस्ते, भुरूभुरू चालूच आहे. माझ्या चष्म्यावर पण पडलेला आहे पाऊस. हे बघा. आणि हा थोडा चढ आहे, चढ आहे हा. तिकडे भाजी आणायला जाताना उतार होता आणि हे बघा तर घरी चालले तर चढ आहे आणि सगळं चष्म्यावर पाऊस पडलेला आहे. अगं पावसात मी चष्मा माझा भिजला, त्याच्यामुळे मी चष्मा काढलाय आणि आता लिफ्टमध्ये बसली मी आणि निघाले तर घरी भाजी घेऊन. बघा भाजी घेतली, मला थोडीच घेतली जेवढी मला उचलेल, आणि दोन दिवसासाठीच घेतलेली आहे. आता पुन्हा आणता येईल म्हटलं. दरवाजा उघडाच आहे.
हा आले. नेमका पाऊस चालू झाला, नेमका पाऊस म्हटलं, पाऊस पाऊस नेमका पाऊस. मग काय विश्रांती घेतात हे. आत्ता आलेत कामावरून दमून. मी तुम्हाला म्हटलं नाही का, मी खाली उतरले लिफ्टमधनं आणि हे लिफ्टच्या समोर उभे होते.
तुळजाभवानी.
ते सकाळी लवकरच नऊला जातात, ते संध्याकाळी यायला त्यांना आताशा आठ होतात, सात होतात. लवकर हो लवकर येणं होत नाही, काम जास्त आहे, कामाचा लोड जास्त आहे त्यांना आता सध्या. आता मी स्वयंपाक बघते काय करायचं आहे. सासूबाई तर म्हणतात मी नुसतं भात खाणार आहे. आता बघू आता किती दार उघडलं आहे आणि पाऊस आता बघ, पाऊस बघा, हे गावलसर कसं ओलं झालंय खाली. बघा मी काय काय भाजी आणली, सगळं आहे.
गणपती आहे ना?
हे बघा मी दोडका आणलाय, कोबी आणलाय आणि ह्याला काय म्हणतात बाबा, घेवडा ते एक आणले, कांदे आणले, काकडी आणली आहे, बटाटे आणले आणि कढीपत्ता त्यासोबत. कढीपत्ता मी कढीपत्ता कसं फ्री देतात काही काही जण, काही काही जण कढीपत्त्याचे पैसे घेतात. बघा मी भाजीसोबत काय केलं, एक एक किलो इंद्रायणी तांदूळ आणलाय. का तर ते भाजीवाले दादा म्हणत होते की आमच्या शेताकडचा तांदूळ आहे, तुम्ही इंद्रायणी तांदूळ घेऊन बघा. आणि आम्ही वापरतो इंद्रायणीच तांदूळ वापरतो ना, मग त्याच्यामुळे मी एक किलो आणलेला आहे. आता बघू मी वापर त्याचाच भात लावते आता. आमच्याकडे इंद्रायणी तांदूळ खातात आणि इंद्रायणी तांदूळ ना चवीला पण छान आणि मऊसूद भात होतो. सासूबाईंना पण आवडतो मऊसूद भात आणि ह्यांना पण आवडतो. त्याच्यामुळे मी आता आणलेले बघा, आता मी लावते त्याचाच बघा, तेच तांदूळ घेतलेत. आता मी निवडते आणि कुकर लावते पहिला. बघा मला भूक नाही तुला भूक नाही म्हणता म्हणता फक्त मी कुकर, वरणाचं कुकर आणि भातच लावणार, वरण भात, गोड आंबट वरण करणार आहे आणि भात आणि गोड आंबट वरण. आणि माझा नातू पण येणार आहे आता, त्याला दवाखान्यातनं इकडेच आणणार आहे माझी मुलगी, आणि मग त्याला भात वरण खायला घालेन मी. तर चला तर आता मी व वरणाचं झाकण पडेल आणि मी फो गोड आंबट वरण फोडणीच टाकते. चला तर या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.